रत्नागिरी तालुक्यातील हरचेरी येथील आंबा व्यापारी रिहान जब्बार बंदरी यांच्या बागेतील पहिली आंबा पेटी गुजरातला झाली रवाना. सहा डझनच्या आंबा पेटीला मिळाले चक्क एकवीस हजार सातशे शहाऐंशी रुपये. आंबा बागायतदारांनी व्यक्त केले समाधान. रिहान बंदरी हे सरफराज धामस्कर यांचे खास मित्र असल्याने त्यांनीही समाधान व्यक्त केले. यंदा थंडीमुळे वातावरण सा समाधानकारक असल्याने आंबा हंगाम चांगला जाण्याची शक्यता वर्तवली आहे.